राम राम मंडळी, कसा शेतस मग? मजामा ना? तर देखा, आज मी भरपूर असा स्वयंपाक करेल होता. मस्त कढी, आमटी, वरण, भात, घारग्या, मिक्स भाजी, भेंडीनी भाजी, गंगाफळ चक्कीनी भाजी, आखो कारलानी भाजी आणि पाटोड्या करानात मस्त थापेल पाटोड्या, आळूवड्या, पुरी, बासुंदी आणि कुरड्या, पापड, भजे, उडीदना वडा, असं बटं सगळं रांधानं मस्त पितृपक्षमा. आई करानं एकदा पित्रसले देवानं आणि आपण बी खावानं. गैरा भारी स्वयंपाक तयार वसाव, येले गैरी चव रास. कढी वडा तर इतका भारी बनतस ना मस्त आणि येणणी रास. आई बटं सगळा स्वयंपाक मी करेल शे. तुमनाकडे काय काय करतस तसं कमेंट करा. आणि देखा, आपण मस्त ते ताट वाढेल शे, नैवेद्य दी देवाना पितृसले. आणि मस्त आपण बी जी लेवानं आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब कर देवानं आणि तसं कमेंट करत जा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आपल्या चॅनलले. खानदेशी चॅनल शे आपलं. चला मग, जय महाराष्ट्र, भेटू.